श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात सातारा जिल्हा फळबाग लागवडी स्वयंपूर्ण करण्यासाठी कृषी विभाग प्रयत्नशील, जिल्ह्यातला ऊस गाळपाचा हंगाम अंतिम टप्प्यात आणि कोयना नदीत जलपर्यटन प्रकल्प उभारणार. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सातारा जिल्हा फळबाग लागवडी स्वयंपूर्ण होत असून माण खटाव तालुक्यात ज्या ठिकाणी उरमोडी जिहे कठापूर टेंभू या योजनेचं पाणी जाणार आहे त्या ठिकाणी निर्यातक्षम फळबाग लागवडीवर भर देण्याचा निर्णय कृषी विभागानं घेतला आहे. त्याचा लाभ 25,000हून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे. याचा आराखडा तयार करण्यात आला असून कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करून निर्यातक्षम फळबाग लागवड केली जाणार आहे. सुरुवातीला जिल्ह्यातील द्राक्ष आणि डाळिंब ही दोनच फळं निर्यात होत होती. आता यामध्ये वाढ होऊन काही प्रमाणात आंबा, स्ट्रॉबेरी, हळद, आलं, गूळ आणि कांदाही निर्यात होत आहे. जिल्ह्यात निर्यातक्षम फळपिकांचं उत्पन्न घेणाऱ्या 50,000वर बागा आहेत. संगणकीकृत सातबारा, मिळकत पत्रिका, जमिनींचे रंगीत नकाशे, फेरफार नोंदींचा उतारा आदी कागदपत्रांसाठी आता नागरिकांना भूमी अभिलेख कार्यालयाचे हेलपाटे मारण्याची आवश्यकता राहिली नाही. सेतू केंद्राच्या धर्तीवर भूमी अभिलेख कार्यालयातर्फे साताऱ्यात भूप्रमाण केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात राज्यातल्या 30 जिल्ह्यात ही केंद्र उभारली जाणार आहेत. प्रत्येक केंद्राच्या उभारणीसाठी 10 लाख रुपयांचा निधी राज्य शासनानं उपलब्ध करून दिला आहे. ऊस गाळपाचा हंगाम जिल्ह्यात अंतिम टप्प्यात आला असून बहुतांश कारखान्यांनी गाळप उरकलं आहे. उर्वरित कारखाने मार्च अखेरपर्यंत गाळप उरकण्याची शक्यता आहे. आतापर्यंत खासगी आणि सहकारी साखर कारखान्यांनी मिळून 82,39,817 मेट्रिक टन ऊसाचं गाळप करून 78,10,480 क्विंटल साखरेचं उत्पादन केलं आहे. सर्वाधिक म्हणजे सरासरी 11.23% साखर उतारा सहकारी साखर कारखान्यांना मिळाला आहे. खासगी कारखान्यांनी 44,05,743 मेट्रिक टन ऊसाचं गाळप करून 35,05,260 क्विंटल साखरेची निर्मिती केली आहे. त्यांना 7.96% सरासरी उतारा मिळाला आहे. सह्याद्री व्याघ्र राखीव वनक्षेत्रातील पर्यटन विकास आणि कोयना हेळवाक वनक्षेत्रातील कोयना नदीत जलपर्यटन प्रकल्प उभारण्यात यासाठीच्या विकास आराखड्या आवश्यक असून तो पर्यटन विभागाकडून जिल्हा प्रशासनाला देण्यात आला आहे. यातून सह्याद्री व्याघ्र राखीव वनक्षेत्रात प्रेक्षागृह, तंबू निवास, सफारी मार्ग बळकटीकरण, पर्यटन सफारीसाठीची वाहनं आदी कामं करण्यात येणार आहेत. याचबरोबर मुनावळे इथला जलपर्यटन प्रकल्प आणि श्रीक्षेत्र महाबळेश्वर इथल्या मंदिराच्या विकास कामाचाही पर्यटन विकास आराखड्यात समावेश आहे. या कामासाठी उपलब्ध 30 कोटींचा निधी विभागून देण्यात आला आहे. साताऱ्यातील मध्यवर्ती बसस्थानकाच्या इमारतीला 60 वर्ष झाली आहेत. त्यामुळे ती इमारत पाडून त्या ठिकाणी पुन्हा नवीन बसस्थानक उभारण्यात येणार आहे. यासाठी 15 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे.
या ठिकाणची विभागीय कार्यशाळेची इमारत पाडून नवीन इमारत बांधण्यात येणार आहे. त्यासाठी 18 कोटींचा निधी मिळणार आहे. साताऱ्यातील मध्यवर्ती बसस्थानकासह महाबळेश्वर, पाचगणी, वाई, पारगाव आणि मरळी या अन्य 5 बसस्थानकांचीही पुनर्बांधणी होणार आहे. सातारा जिल्ह्यात हर घर जल योजनेच्या कामांना गती आली आहे. जिल्ह्यात 1556 योजना प्रस्तावित करण्यात आल्या होत्या. यापैकी 686 योजना पूर्ण झाल्या असून त्याद्वारे पाणी पुरवठा सुरू झाला आहे. उर्वरित 870 योजनांना गती देण्यासाठीचा आराखडा जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागानं तयार केला आहे. या सर्व योजनांसाठी 912 कोटींचा खर्च अपेक्षित असून आतापर्यंत त्यापैकी 334 कोटींचा निधी खर्च झाला आहे. महिलांवरील अत्याचार कमी करण्यासाठी शासकीय आणि खासगी कार्यालयांमध्ये महिला तक्रार निवारण समितीची स्थापना करण्याचे आदेश जिल्हा महिला आणि बालविकास विभागानं दिले होते. यानुसार जिल्ह्यातील 619 खासगी कार्यालयांपैकी 210 ठिकाणी समितीची स्थापना करण्यात आली आहे. तर श्रोतेहो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.